नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
मोबाईलसाठी फटका मारल्यानं तरुण रेल्वेतून पडला, जीव वाचला पण पाय गमावला, चोराला करण्यात आली अटक. ठाण्यातील आंबिवली आणि शहाड रेल्वे स्थानकादरम्यान रविवारी तीन ऑगस्टला सकाळी अतिशय धक्कादायक प्रकार घडलाय. मेल एक्सप्रेसच्या दारावर उभ्या असलेल्या प्रवाशाचा फटका मारून मोबाईल हिसकावला. यावेळी रेल्वेतून प्रवासी खाली पडल्यानं त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत होऊन त्याला आपला पाय गमवावा लागलाय. गौरव निकम असं सव्वीस वर्षीय पीडित तरुणाचं नाव असून तो नाशिक ते ठाणे दरम्यान तपोवन एक्सप्रेसने प्रवास करत होता. रविवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास गाडी शहाड आणि आंबिवली दरम्यान धावत असताना दरवाजात असलेल्या गौरवच्या हातावर अचानक काठीचा जोरदार फटका बसला. या हल्ल्यात बेसावध असलेला गौरव गाडीतून बाहेर फेकला गेला. या दुर्घटनेत त्याचा डावा पाय गाडीच्या चाकाखाली आल्यानं त्यानं पाय गमावला असून उजव्या पायाला देखील दुखापत झाली. दरम्यान वेदनेनं गौरव विव्हळत असताना फटका मारणाऱ्या चोरट्यानं त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्याच्याकडील वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरून त्याला त्याच अवस्थेत सोडून पळ काढला. दरम्यान कल्याण रेल्वे पोलिसांना याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत या तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. या तरुणानं दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी ओळख पटवून सोळा वर्षीय अल्पवयीन चोरट्याला इराणी वस्तीतून ताब्यात घेतलंय. तसंच त्याच्याकडून चोरलेला मोबाईल जप्त केल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी सांगितलंय.